खातगाव फाट्यानजीक अज्ञात वाहनाने युवकाला उडवले. मोटरसायकल दूरपर्यंत फरफटत नेल्याने युवकाचा जागीच मृत्यू. विसरवाडी नंदुरबार रस्त्यावरील खातगाव फाट्यानजीक अज्ञात वाहनाने एका दुचाकीस्वाराला उडवल्याने युवकाचा जागीच मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार खातगाव फाट्याजवळ दिनांक 20 जानेवारी सोमवार रोजी सायंकाळी 7:30 वाजेच्या सुमारास खांडबाराच्या दिशेने दुचाकी क्रमांक MH 39 AH 7370 Talavipada येथील युवक जात असताना अज्ञात वाहनाने धडक दिल्याने दुचाकीस्वार युवक आर्यन पायल वळवी रस्त्यावर दूरपर्यंत फरफटत जात युवकाला डोक्याला गंभीर दुखापत झाली. तसेच अधिक रक्तस्राव झाल्याने त्याचा जागीच मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. घटनेची माहिती मिळताच विसरवाडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे व पोलीस पथक यांनी घटनास्थळी धाव घेऊन 108 रुग्णवाहिका तसेच जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज मोफत रुग्णवाहिका पाचारण केले. परंतु सदर अपघातात आर्यन वळवी या युवकाचा जागीच मृत्यू झालाय. पुढील तपास पोलीस करीत आहेत. Bureau report, Navapur Express News, Navapur.